सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
नाव माझं ऋषिकेश श्रीपाद मराठे, पडेल इथे राहतो.
ओके.
देवगड तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा.
देवगड, सिंधुदुर्ग जिल्हा. ओके. आता तुमच्याकडं ह्या तीन म्हणजे दोन पारड्या आणि एक गाई आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
ओके. तर किती वर्षापासून करताय तुम्ही हे?
दुधाचं म्हणताय?
हां.
लहानपणापासून, म्हणजे खूप आधीपासून गुरं आहेत आमच्याकडे.
लहानपणापासून. ओके.
फक्त ही गाय 2021 पासून म्हणजे गीर सांभाळायला सुरुवात केली, त्याच्या आधी पूर्ण देशी ब्रीड होता आमच्याकडे.
बर. ओके. आणि ही सुरुवात तुम्ही केली आता?
आणि हो, सुरुवात केली.
आता समजा इकडे ह्या भागामध्ये नॅचरल चारा असून सुद्धा त्या गाईला एक प्रॉब्लेम होता तुमचा, तर काय प्रॉब्लेम होता?
गाईला मस्टडीज झाला होता आणि त्यामुळे एक वेळ तिचं पूर्ण आचूळ बंद होता.
बर. ओके.
परंतु मिल्क चार्जर वापरायला सुरुवात केली मी तेव्हा दूध पण चांगलं वाढलं, दुधाला फॅट चांगला लागत होता, साय चांगली येत होती.
हां. ओके. बर.
आणि त्यानंतर आत्ता परत 15 दिवस म्हणजे 1.5 महिना मी वापरतोय, तर जो आचूळ बंद झाला होता त्याच्यातून आता हळूहळू दूध फुटायला लागलंय आणि बऱ्यापैकी आचूळ पण क्लीन झालंय आणि गाईचं टेम्परामेंट पण खूप म्हणजे शांत झालंय.
हां. हां. फुटायला लागले. ओके.
पूर्वी जसं ती रागत म्हणजे चिडचिड करायची, लाथा मारायची, आता मी कधी पण हात घातला, काही केलं, काही करत नाही, एकदम शांतपणे.
शांत झाले. चिडचिड करायची. बरोबर.
इवन ही सुद्धा पाडी एकदम बारीक झाली होती, तर ती सुद्धा आता एकदम मस्त खायला प्यायला लागली आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे याचा.
ओके. हां. बर. ओके.
दिवसाला 50 ग्रॅम दोघांनाही घालतो मी, 50-50.
ओ, नक्कीच नक्कीच. आणि नक्कीच फायदा तुम्हाला त्याचा दिसतोय, अंगावरती चमक भरपूर आहे. त्यानंतर जनावर तुम्ही म्हणा शांत झालं, कारण तेच तुम्ही जे आज चारा टाकताय तो त्याला पचतच नव्हता.
हो, शांत झालं. हो, बरोबर.
मग तो पचायला लागला, त्याच्यामुळे त्याला त्याच्या अंगाला लागायला लागलं, तर मग त्याची डेव्हलपमेंट व्हायला लागली, मग ते शांत झालं.
बरोबर. हो, बरोबर.
कारण त्याला जेवढा भरपूर प्रमाणात चारा जर मिळाला तर ते काय होतं की शांत होतं.
बरोबर.
आणि आज शेतकरी काय म्हणतो की नाही, आपलं जनावर खूप रागीट आहे, पण मेन प्रॉब्लेम काय की त्याला जर भरपूर अन्न जर मिळालं, सारखं व्यवस्थित जर मिळालं, तर तो काय होतं, चांगल्या प्रकारचा डेव्हलप होतो.
नाही नाही, हो तेच. हो, बरोबर.
ओके. तर तुम्ही म्हणले तर दुधामध्ये क्वालिटीमध्ये फरक पडला आणि दूध पण वाढलं, तर काय फरक पडला तुमचा, थोडंसं सांगा ना.
हो, दूध आधी 4-5 दिवस तर म्हणजे क्लिनिंग प्रोसेस झाली पहिलं तुम्ही बोलल्याप्रमाणे, संडासला वगैरे तिला पातळ होत होतं, तरी पण मग प्रमाण चालू ठेवलं मी.
बरोबर. हां हां. हां.
तर मग 5व्या 6व्या दिवशी दूध थोडं वाढलं आणि दुधाची क्वालिटी खूप चांगली, म्हणजे म्हशीचं जसं दूध असतं घट्ट तसं, आणि साय सुद्धा व्यवस्थित चांगली जाड येत होती.
ओके. हां.
हा एक्सपिरियन्स आला, कारण आम्ही तूप विकतो गाईचं, तर तेव्हा अनुभव आला की कमी दुधामध्ये जास्त तूप यायला लागलं, म्हणजे चांगल्या प्रकारे फॅट यायला लागला.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके. ओके.
त्यामुळे मग कंटिन्यू केलं, आता डायरेक्ट 5 किलो मागून सुरू केलं.
नक्कीच. आता
आता दरवेळी म्हणजे रोजच घालतो 50-50 ग्रॅम एक एकदा.
नक्कीच नक्कीच.
आता व्याली की दोन्ही वेळेला 50-50 ग्रॅम घालणार.
आता ते ओके. आता आता ती पण गाभण आहे, बरोबर ना आता?
हो, ती गाभण आहे 6 महिन्यांची,
गाभण आहे तर तरी पण हेल्थ वगैरे तिची व्यवस्थित आहे.
एकदम तयार आहे एकदम.
आणि दुसरी गोष्ट अशी की समजा मास्टायटिस जर झाला तर तो बरा होतच नाही.
हां.
जे सड गेलं तर तो परत बरा होत नाही असं.
हो हो, डॉक्टर पण बोलले होत नाही म्हणून, पण मला ते बोलले की आता होणारच नाही वगैरे.
हां.
पण आता परवाच मी दूध काढून बघितलं तर त्याच्या आचोळातून म्हणजे दूध यायला लागलं, फुटलं पूर्णपणे, सगळी पांढरी पहिली घाण निघून गेली.
बर.
तर मलाच थोडं शॉक बसल्यासारखं झालं, कारण डॉक्टर सगळे म्हणत होते की दूध येणार नाही, हे होणार नाही.
ओके. हां, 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 हां.
पण मग इथले एक माणूस बोलले की होऊ शकतं, तर म्हटलं आधी हेच घालून बघूया.
हां.
पहिला माझा विश्वास सॉईल चार्जर यांच्या टेक्नॉलॉजीवर असल्यामुळे पहिलं म्हटलं बाकी कुठलं औषध करण्यापेक्षा मिल्क चार्जरच मागूया.
हां. बर.
आणि मिल्क चार्जर मी 1.5 महिना आता घालतोय, 1.5 महिना अधिक झाला.
बर.
गणपतीच्या आसपास त्यानंतर वापरायला सुरुवात केली तर लगेच त्याचे रिझल्ट दिसायला लागले. दूध पण म्हणजे यायला लागलं त्या आचोळातून, जर येत नव्हतं.
नक्कीच.
आणि आता पूर्णपणे आचूळ मऊ झालेला आहे.
ओके.
आता ह्या वेताला काय होतं ते मी नक्कीच कळवेन तुम्हाला दूध आल्यावर.
ओके. नक्कीच, नक्कीच. म्हणजे फायदेशीर तुम्हाला ते झालंय.
हो, झालंय ना.
ओके. आणि आणि एकंदरीत आपले जे शेतकरी मित्र आहेत, समजा आज करतायत की दूध व्यवसाय थोडासा वाढवण्याचा प्रयत्न करताय कोकणामध्ये, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
बरोबर. मी सांगेन की नक्कीच इफेक्टिव्ह आहे हे टेक्नॉलॉजी.
हं, हं.
कारण कसं होतं, रोज डॉक्टर बोलवा, 4-4 दिवसांनी डॉक्टर बोलवा आणि डॉक्टरला जे पैसे घालतो त्यापेक्षा हे जरी थोडं महाग वाटत असलं तरी हे वापरल्याचे फायदे तुम्हाला नक्कीच खूप होतील.
हां. हं, हं, हं. हां. दिसतात. बरोबर.
म्हणजे हा जर तुम्ही नीट गणित घातलात तर जी काय किमतीला 5 किलो मिळतं ती किंमत आपण अशीच महिन्याला औषधावर घालवत असतो गुरांच्या, त्यापेक्षा जर हे मागवलं तर ह्याच्यातून जनावरांचं म्हणजे आरोग्य पण सुधारतंय आणि दुधाची क्वालिटी चांगली आहे आणि त्या दुधाचे परिणाम आपल्यावर पण चांगले होतील असा माझा विश्वास आहे
हां. हां. बरोबर. हं. नक्कीच, कारण तुमचं दूध पौष्टिक होतंय ना.
ॲक्च्युली.
येस. आपण केमिकल वगैरे त्याला काही टाकत नाही, तरी पण ते चांगलं आपल्याला दूध तर चांगलंच मिळणार.
बरोबर.
ओके, ओके. चालेल सर. Thank you sir.
धन्यवाद.